नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही अगोदर रील्स बघितल्याच असतील की ह्या ताई दिसतात रील्स मध्ये. तर क्लास चालू केला, म्हणजे त्यांनी खूप आग्रह केला, कारण मला क्लास घ्यायला वेळ नाहीये. पण त्या म्हणल्या आम्हाला एवढं लांबून यायचंय आणि आम्हाला 15 दिवस शिकवलं तरी चालेल. तर त्या येतात क्लासला आणि आज त्यांचा फक्त दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवसामध्ये त्या काय काय शिकल्यात, म्हणजे काल फोर टक्स ब्लाऊज पहिल्याच दिवशी शिकल्या, आज कटोरी ब्लाऊज. आणि म्हणजे मला तुम्हाला हे दाखवायचं व्हिडिओमध्ये की बघा दुसराच दिवस आहे आणि त्यांनी खूप सुंदर अशी पेपर कटिंग, अजून कटिंग नाही केली पण आखलंय सुंदर, म्हणजे त्यांना ते आकार वगैरे ते खूप सुंदर असे यायला लागलेत बघा. आणि त्यांना काही विचारा तुम्हाला लगेच येईल. हे बघा, ह्या ताईंनी कटिंग केली आहे त्यांच्याच मेजरची. तर तुम्हाला ही कटोरी कशी वाटली?
अगदी परफेक्ट.
हा, आणि काल फोर टक्स ब्लाऊज जो कटिंग केला पेपर कटिंग, त्यांनी घरी ब्लाऊज कटिंग केलाय, स्वतः शिवलाय आणि तुम्ही बघा खूप सुंदर झालाय ब्लाऊज. म्हणजे न काही विचारता, कारण त्या व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओ बघूनच आपल्याकडे आल्या. तर काही छोट्या मोठ्या चुका असतात त्या आपल्याला मिस्टेक समजायला पाहिजे, कारण समोर बघण्यात आणि व्हिडिओमध्ये तर सगळं कळतंयच, पण समोर अजून त्यांची इच्छा होती की समोर येऊन काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या शिकायच्यात.
सगळे.
तर हे बघा, मी त्यांना काहीच सांगितलेलं नाही. पायपिंग बघा किती सुंदर केली आहे. आणि हा फोर टक्स ब्लाऊज आहे. टक्स बघा, जसं मी त्यांना काल पेपर कटिंग वरती सांगितलं तसंच परफेक्ट केलंय त्यांनी. आणि ज्या मी छोटे छोटे टिप्स सांगत असते तर त्या बरोबर त्यांनी फॉलो केल्यात. आणि क्रॉस पट्टी वगैरे बघा, एकदम सुंदर ब्लाऊज शिवलाय, कुठं कमी नाही जास्त नाही. बघा शोल्डर मध्ये पण, हे बघा इथं पण, म्हणजे मुंड्यामध्ये पण असं खालीवर नाही झालं, एकदम परफेक्ट जॉईंट वगैरे झालंय, फिनिशिंग छान आली. फक्त आता त्यांचा प्रॉब्लेम असा की मी जसं कव्हर शिलाई करते तसं त्यांनी केली नाही आणि शोल्डरला नाही केली आणि इकडं नाही केली. तर आता मी सांगितलं त्यांना कसं करायचं, त्यांच्या लक्षात आले. आता नेक्स्ट टाइमचं म्हणजे पहिलंच ब्लाऊज एवढं सुंदर आलंय, तुम्ही विचार नाही करू शकत. <laughs> म्हणजे मलाच एवढा आनंद झालाय की असं वाटतच नाही त्यांनी हा ब्लाऊज शिवलाय म्हणून. खूप सुंदर शिवलाय. आणि त्यांना थोडंफार शिवता येत होतं, तुम्हाला नव्हतं जमत ना, म्हणजे खूप वर्षानंतर त्यांनी ट्राय केलं.
मला हा खूप वर्षांनी मी ट्राय केलं.
तर त्यांनी पण बघा पहिल्यांदाच ट्राय केलं, स्वतःच घरी कटिंग केलाय स्वतःच. फक्त काल इथं पेपर कटिंग केली होती आणि जी काही माहिती सांगितली होती छोटी मोठी, ते बघा खूप सुंदर आहे. बघा बाही जॉईन केलाय, पाठीचा भाग पुढचा भाग जॉईन केलाय, टक्स पण घेतले, क्रॉस पट्टी जॉईन केली, कपडा कमी पडलाय तर आतून दुसरा कपडा पण लावलाय. म्हणजे एकमेकांच्या सपोर्टने दोघींनी रात्र जागून काम केलेलं आहे. क्लासला येऊन घरी जाऊन घरातलं काम करून आणि रात्र जागून दोघी बहिणींनी मस्त ब्लाऊज, दोघी बहिणी आहेत ह्या, तर दोघींनी मस्त ब्लाऊजचं ट्राय केलंय. तर ते यांना अगोदर थोडंफार येत होतं त्याच्यामुळं त्यांनी छान शिवलाय. आणि यांची पहिलीच म्हणजे पहिल्यांदाच ट्राय केलंय पण खूप सुंदर आले. तर अजून दुसरं काय पाहिजे, तर असं सगळ्यांना यायला पाहिजे अशी एवढीच अपेक्षा आहे. आणि तुम्ही पण व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत जा.
म्हणजे काय होतं, कधी कधी काय होतं, आपल्याला जेवढं गरजेचं तेवढंच व्हिडिओ बघतो आपण आणि लास्टपर्यंत बघत नाही, स्क्रिप्ट करतो.
स्किप करून
आणि मग त्याच्यात काय होतं, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्याच मेन असतात, है ना. ब्लाऊज तर कटिंग स्टिचिंग हे तर सगळ्याला करतात, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्या कोण सांगत नाही. म्हणून मी बोलत असते की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि काही ताईंचं कमेंट होत्या की ताई आम्हाला तुमच्याकडची पेपर कटिंग दाखवा, तुम्ही जी कटिंग विकतात ना ती आम्हाला दाखवा. आता ती पण दाखवते तुम्हाला. हे बघा, ज्यांना पेपर कटिंग पाहिजे, आता ह्या ज्या ताईंना इथं येऊन घेऊन जाणार आहेत त्यांच्यासाठी मी हा, तर जेव्हा मी कुरिअरनी पाठवते तेव्हा मी वेगळा पेपर आहे. तर हे बघा, ही कटोरी आहे 34 साईजची. तर कटोरीचा आकार बघा, म्हणजे एका ताईंची सारखी सारखी कमेंट येते की ताई तुम्ही आम्हाला पाठवा ना, आम्हाला दाखवा तुम्ही कटिंग कशी तुमची ती. तर हे बघा, ही कटोरी आहे, हा साईडचा भाग आहे. आणि आता यांच्या समोरच मी ब्लाऊज पण कापले, शिवते, तुम्ही व्हिडिओ पण बघता, चोरून लपून काहीच नाही. हे बघा बाही पण आता ही चुरवळली कारण मी असं ठेवलेलं आहे. हा पाठीचा भाग, म्हणजे तुम्ही जी मला साईज द्याल त्या साईज नुसार मी तुम्हाला कटिंग करून देते. आणि तुम्हाला कटिंग पाहिजे, बरेच ताई म्हणतात काय आम्हाला कटिंग पाहिजे, तर तुम्हाला नंबर देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, किंवा तुम्ही कमेंट करा, तिथं पण तुम्हाला नंबर भेटेल, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात आम्हाला पेपर कटिंग मिळेल का, तर हो मिळेल तुम्हाला. फक्त एवढं आहे की थोडंसं लेट होईल, कारण त्यांनी पण बघितलं माझ्या घरात कोणी काम करणार नाही, त्याच्यामुळे मला सगळ्या गोष्टी ऍडजस्ट करायला लागतं, कारण काम पण भरपूर आहे, त्यांनी बघितलंय. तुम्हाला काय म्हणायचंय, काय सांगायचंय? <laughs>
काय सांगू, मी तर खुश आहे म्हणजे.
म्हणजे माझ्याकडे शिकायला येऊन कसं वाटतं?
हा, तुमच्याकडे येणं म्हणजे माझं ते बोलतात ना स्वप्नच होतं की मी येईन आणि कधी शिकल. मला म्हणजे किती नाही नाही नाही, खूप छान आहे, अगदी समजेल असं
पण म्हणजे शिकवताना काय असं वाटतंय का बाबा चांगले सांगतात का नाही?
नाही, ती घरी गेल्यावर पण म्हणली का म्हणजे
येते. हा,
हा,
मला म्हणजे खूप छान सांगते ती. तिच्या मुलाला सांगत होती की मला चांगलं शिकवतात ते की कळतंय का, म्हणजे तिला आनंद.
मी डोळे म्हणजे नाही का दुसरीकडे लावायचं कुठं, तर मला ते तिथे किती कमी पैसे घेऊ जास्त घेऊ मला त्याचं टेन्शन नाही, पण मला यायचं तर एवढ्या लांब मी काय येते का, तर मला चांगलं शिकायला तुमचे सगळे व्हिडिओ बघूनच मी आले मी.
कारण त्या एवढ्या लांबून प्रवास करून येतात वाशीवरून, कारण तिथून पण पुन्हा ट्रेनने उतरून घरी जायला रिक्षा पकडा, इथं पनवेलला आल्यानंतर तिथून रिक्षा पकडा, इथं या, परत इथं स्टॉपला उतरल्यानंतर 5 मिनिटं व्हायला चालायला लागतंय.
हा, मी तर मग तिला बोलली बहिणीला, ह्या थोड्या लेट भेटल्या, थोड्या लवकर भेटल्या असत्या तर आता मी
त्याच्याने एक त्या मुंबईवरून येत होत्या.
बोलली ती घरी.
हा, त्या दुसऱ्या तर खूप लांबून येत होते, तुम्हाला तर जवळ यायला,
एकटेच होते त्या, एकट्याच.
हो.
त्यांना 2 ट्रेन बदलायला लागायच्या. आणि आज त्यांचं स्वतःच शॉप आहे, त्या किती वेळा मला बोलतात या या म्हणून, घाटकोपरवरून यायच्या, त्या 2 ट्रेन बदलायला लागायच्या.
घाटकोपरला.
पण एकच होतं की बाबा आलं पाहिजे, म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून येतात ना तर तुम्हाला आलंच पाहिजे.
शिकण्याची इच्छा. हो हो.
ते माझं असं नाही की तुम्हाला शिकवलं म्हणून शिकवलं, मी माझं काम करीत बसले, मग काय फायदा नाही त्या गोष्टी.
म्हणजे तुमचं हेच आहे. तुम्ही सांगताय पण आम्हाला कळतंय. मला एवढं नाही का असं डोक्यात घुसतं.
नाही, आज येता येता आम्ही एक बस सोडली, कारण काहीतरी लफडा झालाय असं कळायला.
ते आता एक बातम्या दाखवतात आपलं जे चाललंय रात्री बातमी वगैरे दाखव.
हा, पण ट्रेन म्हणलं जाऊ दे, आपले पैसे वायाला गेले चालेल, पण ट्रेन आहे की नाही, कोणती जाते का नाही बघूया.
मग तुम्ही बसने आलात?
हा, नाही नाही, ट्रेननी चालू,
हा
ट्रेननी चालू होती पण ट्रेन.
पण त्यांनी ठाण्याची बंद केलेली, नशीब इथली नाही बंद केली पनवेलची.
हा, नाही ते तिकडं असं मुंबईमध्ये एकदम आतमध्ये येतं ना, म्हणून तिकडचं रात्रीपासून जरा बंद होतं वाटतं वातावरण.
हा हा
तर आता काही घाबरण्यासारखं नाहीये, कारण आपण सुरक्षित येतं आणि आपले जे सैनिक बॉर्डरवरती लढताय आपल्यासाठी, म्हणून आपण सुरक्षित येत.
म्हणजे
आणि त्यांना खरंच लय कष्ट आहे, आपल्याला काहीच नाही. आपण घराच्या आतमध्ये किंवा आपल्याला थोडं बाहेर जायचं म्हणून तर भीती वाटते. आता जसं तुम्ही म्हणलात की बाई काय होतंय काय नाही, तर ते बिचारे रात्र दिवस आपल्यासाठी उपाशी तपाशी एवढं त्यांचं घरदार सोडून लढताय, तर सगळ्यांना खरंच सलाम आहे, म्हणून त्यांच्यामुळेच आपण येतो.
हा, करते.
आणि ज्या ताईंना खरंच काही येत नाही, मनापासून शिकायची इच्छा आहे, त्यांनी व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, पहिल्यापासून व्हिडिओ बघा. आता यांनी पण जेव्हा चॅनल यांनी बघितला, यांनी काही गोष्टी समजल्या, यांना सोपं वाटलं म्हणून त्या इथपर्यंत आले. तर तुम्ही पण व्हिडिओ बघा, एकदम सोपं साध्या पद्धतीने. तुम्हाला इथं काही गणित दिले, यात काय सांगितलं तुम्हाला की भाग काढा, असं करा तसं करा,
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही ना.
एकदम साधं सोपं आहे. कुणालाही येतच, म्हणजे कोणालाही येईल, ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यांना पण येईल. असं बऱ्याच जणींचं गैरसमज होतं की लिहिता वाचताच यायला पाहिजे टेलर कामासाठी, असं काही नाही. आणि बऱ्याच ताईंना कटिंग मिळेना लवकर, तर त्यांच्यासाठी सॉरी, कारण खरंच काही ना काही प्रॉब्लेम येतात माझ्या पण घरामध्ये, त्याच्यामुळे मला लेट होते टाकायला तुमचे पॅटर्न.
नाही पण कळलं.
तर मिळतील तुम्हाला सगळ्याला पॅटर्न मिळतील. तुम्हाला काय म्हणायचंय? म्हणजे जे सांगितलंय ते कळतंय.
ओके, सांगितलं ते कळतंय मला.
आणि म्हणजे हेच आहे की असं बऱ्याच ठिकाणी होतं की वर्ष वर्ष क्लासला जातात पण येत नाही. आता तुम्हाला 2 दिवसात 2 पॅटर्न समजलेत की फोरटक्स तसं पूर्णच कळाले, आता ही कटोरीचं पण आज समजले.
काहीच
आता मला असं वाटतंय की तुम्ही रात्री जागून कटोरी ब्लाऊज शिवून ठेवता. आणि
नाही, ते पण टेक्नॉलॉजी आहे ना, तिथं पण थोडस हेल्प लागणार ना शिवायला.
ऍक्च्युली ना.
नाही ते तर आहे, पण आता समजा चॅनल पण आहे तुम्हाला ते बघून पण कळतंय, पुन्हा इथे येऊन पण समजतंय, तर पटापट समजतंय.
हा,
आता ज्यावेळेस असं होतं की जेव्हा सोशल मीडियाच नव्हता, किंवा जरी सोशल मीडिया असला तरी प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे आणि आपण त्या माणसापर्यंत नाही जाऊ शकत, किंवा एवढं सोपं कोणी सांगत पण नाही.
ते आता मी पहिलं नाही का ते शिवताना पहिलं जे डोक्यात होतं तसंच शिवलं ना.
हा
थोडेफार चुका आहेत त्याच्यात, नाही असं नाही, पण ते कसं, हा हा, जी पहिली वेगळी पद्धत होती ना, त्यानुसारच शिवलं ना.
हा, ते आपण पुढे बघितलेलं असतं, किंवा तुमची पहिली कटिंग वेगळी, पुढं खूप दिवसाची.
त्याचं शिवायचं कसं हे तुम्हाला असं परफेक्ट विचारलं नाही, डायरेक्ट कटिंग केलं, शिवला. चुकलं तर चुकलं, तुम्ही काल बोलले ना, चुकलं तर चुकू दे.
आता मला बरेच हा म्हणजे मेन म्हणजे मनातली भीती काढून टाकली पाहिजे, कारण चुकलं तर चुकलं, काय होईल ते होईल, क्लासमध्येच होईल, चुकलं तर परत करायला होईल. मी तुम्हाला काही पनिशमेंट देणार आहे?
मी तर म्हणतेच का बहिणीने फोर्स केला, चुकू दे म्हणजे काय.
<laughs> म्हणजे मेन मनात भीती असली ना तर कधीच जमत नाही. मनातली भीती काढून टाकायची. एखाद्याचं ब्लाऊज आहे ना, हा 10 रुपयाचा कपडा आहे किंवा 20 रुपयाचा कपडा आहे, चुकला बिंदास त्यांना सांगायचं अगोदरच, मी नवीन शिकते तर मी तुमचा कपडा जर चुकला तर मला शिलाई कमी द्या, चांगला बसला तर मला शिलाई द्या, हा बिघडला तर माफ करा कारण मी नवीन शिकते. हा, आणि बिंदास कापायचं. आणि स्टार्टिंगला आपले जे कमी प्राइस वाले ब्लाऊज येतं किंवा आता तुम्हाला प्रॅक्टिस करायची तर तुम्ही एखादी घरातली साडी किंवा जुना एखादा टॉप आहे जो उपयोगीचा नाहीये तो कापा, स्वतःची स्वतः प्रॅक्टिस करा, नंतर मग चांगले हे करा. आता ह्यांचं एवढं सुंदर आलंय तर त्यांना काही टेन्शनच नाही की माझा ब्लाऊज आता हा वाया गेलाय. पण समजा आपण फर्स्ट टाइम ब्लाऊज आहे एखाद्याचा बिघडतो, सगळ्याचे सेम काही येत नाही. आता तुमचा पण छान आलाय, तो काही असं फेकून द्यायचं कसा आहे का नाही, एकदम मस्त झालाय. तो पूर्ण केल्यानंतर तुम्ही 10 दिवस जरी घातला तर समाधान आहे ना की मी शिवलेला आहे. दुसरा अजून चांगला येईल आणि यांचा अजून चांगला येईल. तर मेन मनातली भीती काढून टाकायची. आणि ज्यावेळेस आपण क्लास लावतो, कुठं लावा, मी असं म्हणत नाही माझ्याकडे लावा, कुठेही क्लास लावा, तर आपल्याला स्वप्नात पण ते दिसलं पाहिजे, तेव्हा तुम्ही सक्सेस होता. हे मेन की मला आलंच पाहिजे हे ठेवायचं. आणि जमणार नाही, जमन का नाही, आता काय होईल, येईल का नाही बरोबर, हे सगळं माइंड मधून काढून टाकायचं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय वाटतंय ते पण सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.